तर ह्या पार्श्वभूमीवरती मला एक सांगा की वेव्ज परिषद म्हणजे WAVES2025 25 ही परिषद ही नेमकी काय आहे, म्हणजे तिची मध्यवर्ती संकल्पना नेमकी काय आहे?
सो जसं आपण आपली मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री आहे आणि इंडियाचं मॅन्युफॅक्चरिंग ग्लोबल कसं जावं आणि जग कसं यावं आणि आपण कसं करावं, जसं मेक इन इंडिया झालेलं तसंच क्रिएट इन इंडिया मिशन, जी क्रिएट इन इंडिया मिशन आता लॉन्च झालेली आहे, त्याचा एक की पार्ट म्हणजे त्याचा एक मेन कंपोनंट आहे वेव्स. कुठलंही इंडस्ट्री भारतातली किंवा जगातली ग्लोबल व्हायला तीन गोष्टी लागतात. एक तर इन्फ्रास्ट्रक्चर, एक लोकल इंडस्ट्री लागते, त्याला इन्फ्रास्ट्रक्चर आणि पैसा लागतो. दुसरं आहे की तुम्हाला जग आपल्याकडे आणायला आणि आपण जगाकडे जायला हे जे मीटिंग पॉईंट आहे हे लागतं. आणि तिसरं टॅलेंट. सो ते जे जग आणि आपण भेटतोय, that is Waves. So World Audio Visual Entertainment Summit हे ग्लोबल समिट आहे जे भारतात पहिल्यांदा आता ऑर्गनाईज होतं आहे आणि it will continue to happen each year. आणि Mumbai is the perfect city for Waves because we are the one of the key entertainment destinations of India.
बरोबर, म्हणजे हे क्रिएटिव्ह इंडस्ट्रीचे जे महत्त्वाचे भाग आहे, ज्याला